आणि आज नदीला खूप पाणी आहे, खूप म्हणजे खूप, कारण पाऊस तेवढा पडला आहे. बघा पाणी किती दिसतंय हे, खूप असं मोठं जोरात वाहत पाणी येते. अजून थोडा वाढला तर ह्या पुलावर पण पाणी येते. पूल म्हणजे हा छोटासा ओढा टाईप आहे आणि ह्याच्यावर लगेच पाणी चढते वरती. तर असा आहे आजचा पाऊस, भरपूर पडलेला आहे आणि सगळ्या बाजूने असं पाणी वाहत येते. तर हा आहे कोकणातला पाऊस जुलै महिन्यातला. आज आहे तेरा जुलै आणि ही नदी भरून वाहते. छानसं आहे गणपतीचं मंदिर. इथे जाऊन आम्ही दर्शन घेतलं पहिलं. तुळस कट्टा बघा किती छान आहे आणि तुळस मस्त असे फुललेले. आणि आतमध्ये आहेत गणपती बाप्पा. आणि हा आहे सगळा परिसर हिरवागार असा. तर शांत वातावरण आणि माळावरचा गणपती असं इथलं वातावरण आहे. आणि इथेच मी आलेली आहे रानभाजी शोधायला. तर चला आता आपण शोधूया रानभाजी. हाय, नमस्कार, Meena Kale आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आणि बारीक बारीक पाऊस पडतोय. आम्ही आलेलो आहे चालायला इकडे आणि रानभाजी शोधायला. तर मला रानभाजी मिळाली आहे. तर इथे ह्या भागात आहे दुधुर्लीची भाजी आणि ती आता मी काढणार आहे. दुधुर्लीची भाजी कशी ओळखायची ते तर तुम्हाला दाखवते मी, चला तर. आणि ते ही सगळी दिसते ती आहे दुधुर्लीची भाजी आणि ती कशी ओळखायची ती तुम्हाला जवळून दाखवते, चला. ही आहे रानभाजी, हिचं नाव दुधुर्ली. आणि दुधुर्ली का म्हणायचं ह्या भाजीला, तर ही आपण तोडली की ह्याच्यातून असं दुधासारखं चीक येतो बाहेर पांढरा असा. आणि त्याची ओळखण्याची पद्धत म्हणजे ही ते चीक आलेला असतो पांढरा, त्याच्यावरून ओळखायची ही दुधुर्लीची भाजी. तर आता मी ही भाजी काढते.
ही आहे रानभाजी दुधुर्ली आणि तिची कवळी कवळी सुरुवातीची पानं घ्यायची. आणि बघा खाली काढल्यावर पण तुम्हाला तिथे व्हाईट असा चीक दिसतोय, तो आहे दुधुर्लीचा पाला. अशी कडेकडेने थोडी थोडीशी अशी उगवले, अशी आपल्याला शोधावी लागते इथे आणि ती शोधून मग आपण भाजी करायला घ्यायची. तर अशी ह्या झाडातने आपल्याला ती ओळखायला लागते आणि ओळखण्याची खूण म्हणजेच ते त्याचा पांढरा असा चीक निघतोय, त्याला दुधुर्ली म्हणायचं. एवढी मिळाली मला. अजून परत तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आहे, ह्याला पांढरासा असा चीक आलेला, म्हणजे ती दुधुर्लीची भाजी. हे माझं चाललेलं आहे रानभाजी शोधायचं काम. आणि इथे भरपूर अशी थोडी थोडी लांब लांब उगवलेली आहे. आणि ही भाजी आहे आपली टाकळा. तर टाकळीची भाजी बघा, आपल्याला त्याची पानं दिसत आहेत, ही मेथीच्या पानासारखी आहेत थोडी थोडीशी. आणि घेताना घ्यायची ही अशी कोवळा कोवळा त्याचा शेंडे खोडून घ्यायची भाजी करायला. आणि ही भाजी आपल्याला पोटासाठी चांगली आहे, कृमीनाशक आहे, त्यामुळे पावसाळा आला की ही भाजी आपण खाल्लीच पाहिजे. तर ही आहे टाकळा. थोडीशी मेथीची पानं अशी वाटत आहेत बघा ही अशी. आणि ही अशी एकदम गच्ची आणि अशी सगळीकडे अशी उगवलेली असते. ह्या जागेला खूप आहे इथे. आणि ही आहे टाकळीची भाजी. बघेल तिकडे तुम्हाला हिरवं हिरवं सगळं हिरवेगार झालेलं दिसतंय आणि ढग आलेले आहेत बरेचसे. आज पावसाचं वातावरण आहे, पाऊस आहे भरपूर, आत्ता थांबलेला आहे. आणि मी आलेले आहे रानभाजी घ्यायला. आणि रानभाजी इथे आहे टाकळीची भाजी भरपूर प्रमाणात अशी ही दिसते. ही सगळं टाकळीची भाजी आहे आणि त्याचा फायदा म्हणजे कृमीनाशक, आणि म्हणून ती प पावसाळ्यात ही भाजी रानभाजी खातात आणि त्याच्यावर औषध मारलेलं नसते, त्यामुळे ती खाण्यासाठी चांगली आहे. तर असा आहे हिरवागार सगळा परिसर, सगळीकडे हिरवं हिरवं दिसतंय आणि पावसाने सगळीकडे ओलं ओलं करून ठेवलेलं आहे. आज पावसाचं वातावरण भरपूर आहे आणि ह्याच्यातच मी शोधते रानभाजी. तर शांत वातावरण, फक्त चिमण्या आवाज करतायत, पक्ष्यांचा आवाज येतोय भरपूरसा. आणि संध्याकाळचं फिरून आले, रानभाजी घेऊन आले. आल्यावर झटपट असं तव्यातलं पिठलं बनवलंय, त्याच्यावर आता टाकायची आहे कोथिंबीर.
आणि कांद्याची पात वरून जराशी टाकते. आणि हिरवं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तव्यात झटपट बनवलेलं असं डाळीचं पिठलं. आणि ही मिळालेली आहे रानभाजी. तर त्याच्यात जास्तीची मिळालेली आहे ती भारंगीची. आणि भारंगीची भाजी कशी ओळखायची तर त्याच्या साईडच्या कडांना कात्र्या कात्र्या अशा आहेत, अशी ती पानं म्हणजे ती भारंगीची भाजी. ही दिसते ती आहे दुधुर्लीचं पान आहे ते, दुधुर्लीच्या भाजीचं. आणि ही आहे भारंगीचं पान, भारंगीची भाजी म्हणजे त्याला साईडला कात्र्या कात्र्या आहेत आणि आंबट असा वास येतो त्याचा, थोडासा आंबूसपणा. ही बघा, ही आहे भारंगीची. आणि कोवळी अशी पाने घ्यायची आहेत त्याची. आणि ही दुधुर्लीची, दु पांढरा असा चीक येतो तो काढताना, म्हणजे ती दुधुर्लीची भाजी. अशा ह्या दोन प्रकारच्या भाज्या मी आणलेल्या आहेत आणि आता त्या निवडून ठेवायच्या आहेत मला. बघा, तर व्हिडिओ कसा वाटला?